नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती एज्युकेशनल व्हिडिओ अपलोड करत असतो. आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करावं ही सर्वांना मी विनंती करतो. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओचा मुद्दा आहे तो असा आहे की शिक्षण सेवक पदाची निर्मिती कशी झाली. बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहीत नाही की शिक्षण सेवक पद का अस्तित्वात आलं आणि अस्तित्वात येण्यामागची कारणे कोणती आहे आणि त्याच्या मानधनमध्ये कशा पद्धतीने वाढ होत गेली आणि पुढे भविष्यात अजून काही वाढ होणार आहे का, शिक्षण सेवक कालावधी रद्द होणार आहे का, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षण सेवक पद कशा पद्धतीने निर्माण झालं या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. शिक्षण सेवक पदाची निर्मिती करण्यासाठी 10 मार्च 2000 रोजी एक GR प्रसिद्ध करण्यात आला. त्याला आपण शासन निर्णय म्हणू शकतो. 10 मार्च 2000 रोजी एक शासन निर्णय आला आणि तेव्हापासून शिक्षण सेवक या पदाची निर्मिती करण्यात आली. मग त्यामागे कोणती कारणं होती की राज्य शासनाला शिक्षण सेवक हे पद निर्माण करावं लागलं. 10 मार्च 2000 च्या GR नंतर शिक्षण सेवक पद सुरू करण्यात आलं. त्याला कारण देण्यात आली आर्थिक तरतूद. आर्थिक तरतूद उपलब्ध नसल्यामुळं राज्य शासनाला त्यावेळेस शिक्षण सेवक या पदाची निर्मिती करावी लागली. कारण की राज्य शासनाच्या GR नुसार शिक्षकांची संख्या जास्त होती आणि शिक्षण तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनावर जो आर्थिक भार होता तो जास्त प्रमाणात पडत होता. त्यामुळं तो भार कमी करण्यासाठी शिक्षण सेवक योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर मग 2000 साली ज्यावेळेस शिक्षण सेवक पद निर्माण करण्यात आलं ते काही अटी शर्तींवर निर्माण करण्यात आलं होतं. त्या अटी शर्ती कोणत्या होत्या त्या संदर्भात आपण चर्चा करूया. त्यावेळेस 2000 साली जेव्हा शिक्षण सेवक पद निर्माण करण्यात आलं तेव्हा त्यांना जे मानधन होतं आणि त्यांचं एज्युकेशन जे होतं ते असं होतं की SSC, HSC आणि D.Ed म्हणजे 10वी, 12वी आणि D.Ed बेसिसवर त्यावेळेस शिक्षण सेवकांना घेतलं जायचं आणि त्यांचं मानधन 2500 रुपये असायचं. जर प्रशिक्षित शिक्षण सेवक असला, D.Ed B.Ed झालेलं असलं तर त्याला 2500 रुपये मानधन त्यावेळेस शासनानं जाहीर केलं होतं. आणि जर इतर कोणी असेल म्हणजे ज्याला प्रशिक्षित आपण म्हणू शकत नाही, म्हणजे ज्याचं D.Ed B.Ed झालेलं नसेल तर त्याला 1500 रुपये मानधन शासनामार्फत दिलं जायचं. अशा पद्धतीने 2000 साली शिक्षण सेवकांना मानधन देण्यात येत होतं. त्याची जी वयोमर्यादा ठेवण्यात आली होती ती 18 ते 30 वर्ष असं ठेवण्यात आलं होतं आणि त्याचा कामाचं मूल्यमापन मुख्याध्यापकांमार्फत केलं जायचं, मूल्यमापन शिक्षण सेवकांचं, आणि त्या बेसिसवर त्यांना पुनर्नियुक्ती दिली जायची. पुनर्नियुक्ती दिल्यानंतर मग त्यांचा जो कालावधी होता, जसा आत्ता 3 वर्षापर्यंत शिक्षण सेवकांचा कालावधी आहे, तर तेव्हा तो 5 वर्ष होता. 5 वर्षानंतर त्याला सेवेत समायोजन केलं जायचं, त्याचं काम समाधानकारक काम असलं तर. अशा पद्धतीने तो 5 वर्षानंतर शिक्षक म्हणून रुजू व्हायचा. हे 10 मार्च 2000च्या शासन निर्णयानुसार अशा पद्धतीने शिक्षण सेवकांची नेमणूक केली जायची. मग शिक्षण सेवक या पदामध्ये वेळोवेळी सुधारणा करण्याचा प्रयत्न शासनामार्फत करण्यात आला, कारण की 2500 रुपये आणि 1500 रुपये मानधनावर लोकांना काम करायला परवडत नव्हतं. त्यामुळे याच्यात सुधारणा करण्यासाठी 2008 आणि 2011 साली नवीन एक शासन निर्णय शिक्षण सेवक या पदासंदर्भात काढण्यात आला. त्यावेळेस शिक्षण सेवकांना 1 ते 7 साठी 6000 रुपये, 8वी ते 10वी साठी 8000 रुपये आणि उच्च व कनिष्ठ महाविद्यालयात जे शिक्षक किंवा प्राध्यापक असतात त्यांना 9000 रुपये मानधन देण्यात आलं. अशा पद्धतीने 2011 पर्यंत 1 ते 7 ला 6000, 8वी ते 10वी ला 8000 आणि उच्च माध्यमिक व कनिष्ठ माध्यमिक विद्यालयाला 9000 रुपये मानधन देण्यात येत होतं. त्यानंतर परत एक 7 फेब्रुवारी 2023 ला शासन निर्णय आला आणि सुधारित मानधन देण्यात आलं. त्याच्यामध्ये प्राथमिक व उच्च प्राथमिकला 16,000 रुपये, माध्यमिकला 18,000 रुपये, उच्च व कनिष्ठ महाविद्यालयाला 20,000 रुपये अशा प्रमाणे सुधारणा करण्यात आली, म्हणजे जे आता सध्या चालू आहे. मग त्यामध्ये आता पुढे वाढ होणार की नाही होणार या संदर्भात अनेक शिक्षण सेवकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर त्या संदर्भात मंत्रालयामध्ये शिक्षण सेवकांच्या मानधनवाढी संदर्भातली फाईल गेली आहे असं सूत्रांनुसार आपल्याला माहिती मिळाली, पण त्या फाईलवर अजूनही कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाहीये आणि शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा या संदर्भात बी अजून कुठलाही निर्णय झालेला नाहीये. पण आपल्या सर्वांमार्फत पाठपुरावा चालू आहे. आपण आपल्या बाजूने निवेदनाच्या माध्यमातून सर्वांना निवेदन दिलेले आहेत, मंत्री महोदयांना सर्वांना आपण आपल्या आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. तर लवकरच बघूया आपण त्याच्यावरती काय निर्णय होतो ते आपल्याला समजेलच. तर अशा पद्धतीने आपण शिक्षण सेवक पदाची निर्मिती तर आतापर्यंतचा त्यामध्ये कोणकोणत्या सुधारणा झाल्या ते आपण बघितल्या. आता आपला व्हिडिओचा जो दुसरा मुद्दा होता तो असा होता की एकदा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाला तर परत करावा लागतो का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, नाही.
तुम्ही जर एकदा शिक्षणसेवक कालावधी पूर्ण केला आणि तुमची परत एकदा शिक्षक या पदासाठी निवड झाली तर तुम्हाला सेवा सातत्याचा लाभ मिळत असतो. त्यामुळं तुम्ही एकदा जर का शिक्षणसेवक कालावधी पूर्ण केलेला असला तर तुमची जरी नवीन ठिकाणी निवड झाली नव्या परीक्षेतून तरी तुम्हाला शिक्षणसेवक कालावधी करावा लागत नाही. त्यासाठी तुम्हाला सेवा सातत्य अधिनियम लागू होतो आणि तुम्हाला 3 वर्ष पूर्ण केल्यामुळे जेव्हा तुमची नवीन ठिकाणी निवड होईल तेव्हा तुम्हाला पूर्ण वेतनावर म्हणजे फुल पगारावर तुम्हाला घेतलं जातं. पूर्ण वेतन तेव्हा तुम्हाला दिले जाते. त्यामुळं एकदा शिक्षणसेवक कालावधी पूर्ण झाला तर परत करावा लागत नाही, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे आपला मित्रांनो की थर्ड टेटमध्ये शिक्षणसेवक यांची निवड झाल्यास शिक्षणसेवक कालावधी वाढेल का? आता आपण बघतोय की सेकंड टेटमध्ये निवड झालेले अनेक शिक्षण सेवकांनी थर्ड टेटची पण परीक्षा दिलेली. मग त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की आता आम्हाला जॉईन होऊन आमचं कमीत कमी एक वर्ष आम्हाला पूर्ण झालेलं आहे, मग आम्हाला जर थर्ड टेटमध्ये आम्ही नवीन जॉईनिंग घेतली तर हा एक वर्षाचा कालावधी पकडला जाईल का? तर याचं उत्तर नाही आहे मित्रांनो. म्हणजे जर तुम्ही आता थर्ड टेटमध्ये तुमची निवड झाली तर तुमचा जो मागचा शिक्षणसेवक जो कालावधी होता 1 वर्ष 1.5 वर्ष तो पकडला जाणार नाही. तुमची जर थर्ड टेटमध्ये निवड झाली तर तो कालावधी परत तुम्हाला 3 वर्ष शिक्षणसेवक म्हणून करावा लागणार आहे. परत तुम्हाला 3 वर्ष शिक्षणसेवक म्हणून काढावं लागतील. म्हणजे तुमचा ही 1 वर्षाची सेवा जी केली तुम्ही शिक्षणसेवक म्हणून ती वाया जाणार. त्यामुळं तुम्ही जर नवीन जॉईनिंग केली शिक्षणसेवक म्हणून तर परत एकदा तुम्हाला 3 वर्षाचा कालावधी हा काढावाच लागणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षणसेवक सुरुवातपासून तर आतापर्यंत वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा केली. अशाच काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील, काही शंका असतील तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू शकता आणि आपला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.